नमस्कार, कशा आहात मंडळी? मस्त मजेत ना? आणि आज बघा मॉर्निंगचा व्ह्यू. आज पावसाचं वगैरे काही चिन्ह दिसत नाही, एकदम मोकळा आकाश झालेलं आहे. आणि रातकिड्यांचा आवाज बघा किती.
आलात तर बरं झालं ग, बरं वाटलं.
आणि आज आम्ही ना नानाकडे आता आलो आहे.
हा.
सकाळचे साडेआठ वाजलेत. हे बघा रांगोळीचं काम चालू आहे आणि दे देवी बसवणार आहेत त्यांची.
हं. तुळजा
प्रतिष्ठापना त्याला बोलतात,
हम्म.
तुळजाभवानीचंच आहे.
तुळजाभवानीची प्रतिष्ठापना.
तुळजाभवानीची प्रतिष्ठापना करणार आहे.
तुळजा
तर इथे रांगोळी काढते अनन्या आणि सुषमा सागवेकर.
ब्राह्मण भोजन आहे.
ब्राह्मण भोजन आहे.
अच्छा, ब्राह्मण भोजन वगैरे आहे का? हम्म.
तू कधी जाणार आहे? आहे ना, मग ते काढ आंबे. माझ्या
आणि हे बघा इथे
नाही, तर युट्यूबचा व्हिडिओ करता.
युट्यूब शो.
नाना आहे
टाकणार युट्यूबवर त्याला ते हे.
हा
आणि नानाचं घर दाखवते मी.
हा
इथे एक रूम आहे. हा
ते झोपलाय. हे ही भाजी पटकन दाखव.
इथे एक रूम काढलाय.
लाईट लाईट आंबे दाखव आंबे.
हा पूर्ण हॉल आहे.
<laughs> आंबे दाखव.
<laughs>
यो.
आंबे काढून घेतले त्यांच्या झाडाचे आणि भरपूर आहेत.
अजून आहेत काढायचे, माणूस नाही मिळत.
आणि हा इकडे मेन तेच झालंय, आंबे आहेत पण माणसं भेटत नाहीत. ही त्यांची अडगळीची खोली आहे. सर्व इथे सामान वगैरे ठेवलं जातं.
येईल ना.
हम्म.
अरे हा तुला सबस्क्राईब.
हम्म. आणि इथे बघा पूजेचं सर्व साहित्य ठेवलेलं आहे. इकडे आंघोळीचा बाथरूम आहे, इथे टॉयलेट
म्हणजे सगळं पदार्थ करतात ना, अळूवडी अळूवडे वगैरे.
आणि हे इथे लाकडांसाठी बांधलंय.
हा? ते पाहिजे तेवढं करा.
आणि इथे सर्वजण बघा मिरची मिरची चिरतायत. आणि काकीचं मस्त किचन दाखवते.
बलफ लावा दुसरं वेगळं.
पापड बिपड कोण तळणार भटजी?
ना तो गोळा.
ते नंतर एवढं कशाला?
मिरच्या काय करू उभ्या चिरू की बारीक चिरू?
पापड नाही तर आपल्या ह्या चुलीवर हे करायचं.
मुंबई फॅशन.
नंतर तळायचे मोठा एवढ्यात कशाला?
काय भाजी बिजी होता बाई.
सुंदर त्यांच्या भाजी देत नाही आपले लोक ते वाट.
अगं त्यांच्या डाळीला.
इथे सगळी भांडी धुवून घासून ठेवली आहेत, जेवणाची टोपं माती लावून, म्हणजे चुलीवर जास्त ती मग काळी होत नाहीत.
धने, बडीसोप आणि मेथी आणि दह्यात कालवायचं सामान पाणी दह्यात कालवायचा धने, बडीसोप, मेथीचे दाणे चार घालायचे आणि मीठ टाकायचं आणि दह्यामध्ये कालवून ते भरायचं असं आणि मग सुकवायचं.
आणि या मागचा परिसर आहे नानाच्या इथे. इथे एक झाड आहे जवळच.
ते चांगला सुकवायला. या महाराष्ट्रात
आणि इथे आता जेवणाची तयारी झाली आहे. काका आले आणि ते त्यांच्याच हातून जेवण करणार नैवेद्याचं. हां हो हो थांब. हो, ते जेवण चाललंय. राईस
जेवायला लवकर मिळायला हवं म्हणून लवकर येऊन बसले.
आणि ते डाळ ठेवली आहे त्यांनी.
हा, ब्राह्मण जेवण.
ब्राह्मण जेवणाची तयारी चालली आहे त्यांची. इथे डाळ शिजते आणि इथे कोबीची भाजी चाललेली आहे. आणि आमचे जुवाटी गावचे काका आहेत, महेश सप्रे हे नाव आहे त्यांचं.
ए बाबू, गावठी कुठे टाकलं?
हम्म.
Nine two two six
Nine six.
nine.
आणि इथे आता ना नानाच्या पूजेची सर्व तयारी झालेली आहे. आणि इथे नवीन देवारा सुद्धा मांडला गेला आहे.
हे जरा कपाई भर.
हे बघा. आणि इथेच आता देवीची प्रतिष्ठापना, प्राणप्रतिष्ठापना करणार आहेत.
अन्यतम प्रकोप उद्भू प्रकोप उद्भूत ज्वरादी नाशनार्थम मम उद्योगे सुयशः प्राप्त्यर्थम.
आणि आता इथे जेवण रेडी झालंय, पूजा पण झाली आहे आणि काका नैवेद्याची पानं काढत आहेत.
नाही.
आणि आता स्वयं जेवण झालंय, जेवणाची पंगत बसली आहे. आणि आता जेवणाची पंगत बसली आहे. काकी तुला काय पाहिजे? माझ्या हळूहळू जेव. ही शिर्के फॅमिली गोडबदोची
युट्यूब.
भजन ठेवलं होतं.
आहे माझा रमाकांत, आहे माझा रमाकांत, तो हा सगुण निर्गुण, तो हा सगुण निर्गुण, तो हा सगुण निर्गुण, तो हा सगुण निर्गुण, एक रुक्मिणी रमण, एक रुक्मिणी, एक रुक्मिणी रमण, एक रुक्मिणी रमण. तुका म्हणे ज्ञानेश्वरी, तुका म्हणे ज्ञानेश्वरी, हरी म्हणा पुंडलिक वरदा, हरी ज्ञानदेव, श्री पंढरीनाथ, सत्यनारायण, दत्तात्रय, नवरा देवी माते तुझा, गोपाल कृष्ण भगवान की, श्री छत्रपती शिवाजी महाराज की, तुळजा भवानी माते की, सदा संतांचा.
भजन करूया रे गणपती बाप्पाचे. पंढरीचा विठ्ठल कोणी पाहिला, उभा कसा राहिला, उभा कसा राहिला, उभा कसा राहिला.
बाबू.
पंढरीचा विठ्ठल कोणी पाहिला, पंढरीचा विठ्ठल कोणी पाहिला, उभा. अरे म्हणा पुंडलिक वरदेव श्री ज्ञानदेव श्री पंढरीनाथ संतांचा तुळजाभवानी माते की.